I T I सत्र दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीसमध्ये पास झालेल्या उमेदवारांसाठी खुशखबर. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजेपासून कॅम्पस प्लेसमेंटचे आयोजन केले गेले आहे आणि हे आयोजन हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड, CHHINDWARA, M पीमधील कंपनीमध्ये आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी RAJ EDUCATION चॅनल नियमित बघा. तर ही संधी U K C Energy Consultants job for I T I, Hindustan Unilever Limited, Chhindwara, M P, electrician, fitter, electronics mechanic, instrument mechanic आणि कोपा या ट्रेडसाठी I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांना ही संधी आहे. कोपा या व्यवसायातील फक्त मुलींसाठी संधी आहे आणि या कंपनीमध्ये, हिंदुस्तान युनिलिव्हर कंपनीमध्ये जास्तीत जास्त मुली, I T I pass out मुलींना संधी दिल्या जाईल, सोबतच मुलांनासुद्धा संधी आहे. तर यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतील? तर दहावी, बारावी आणि I T आयची certificate, Aadhaar card, passport size photo हे डॉक्युमेंट्स लागतील. वय वर्ष वीस ते तीस यामधील किंवा I T I pass out तीस वर्षापर्यंतचे प्रशिक्षणार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतील. आणि
देखो, लगाए भैया।
सी टी सी सॅलरी आहे बावीस हजार रुपये. यामध्ये P F, E S C I आणि कॅन्टीन फॅसिलिटीची सोय आहे. तर हा जॉब परमनंट जॉब आहे आणि हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड ही कंपनी मध्य प्रदेशमध्ये CHHINDWARA इथे स्थित आहे. यामध्ये परमनंट जॉबची संधी आहे. जास्तीत जास्त I T I pass out विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. तर electrician, fitter, electronics mechanic, instrument mechanic आणि कोपा या व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी ही संधी संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे उपलब्ध होत आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजता. तर चला मग, या संधीचा फायदा घेण्यासाठी आणि परमनंट जॉब मिळविण्यासाठी तर जास्तीत जास्त नागपूर विभागातील I T आयच्या विद्यार्थ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा, असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. मी अनिल जिभकाटे, शिल्पनिदेशक संदाता, आपले या कॅम्पस प्लेसमेंटमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल क्रमांकावर आपल्याला जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण संपर्क साधू शकता. तर चला मग, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सहभागी होण्यासाठी आणि परमनंट जॉब मिळवण्यासाठी. धन्यवाद.